Hello, good morning, नमस्कार मंडळी, मी तुमचा Kokani.chetan. मंडळी, आज डेली व्लॉग घेऊन येत आहे आणि आज मी सुट्टी घेतली आहे कामावरती. आज माझी कामं आहेत 2-3 म्हणून मी सुट्टी घेतली आणि उठलो सकाळी, रेडी झालो आणि ममताची कामं चालू आहेत, तिचं पण आवरणं चालू आहे आणि ममताचं पण आता आवरणं चालू आहे. ममता, अरे तुझी कामं आटपली का?
आंघोळ वगैरे झाली थोडं सकाळी.
माझी पण सकाळी उठून पूजा वगैरेच केली आणि कामं आटपून आता बसलो होतो जरा, तर परत जायचं आहे बाहेर. काय 2-3 कामं आहेत त्याच्यामुळे मी सुट्टी घेतली आहे. त्यात माझं पण आटपलं सगळं आणि जाऊन येतो जरा, सामान पण आणायचं आहे त्यामुळे बघूया तिथे पण जाईन जरा. काय म्हणतात? आणि अनामिका बघा काय, अनामिका सोना, आज मी तुझ्या बरोबर घरी आहे, सुट्टी, या या इकडे. अनामिका बघ कशी फिरते आज दिवसभर, घरभर फिरते. ये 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 ये, आली आली अनामिका आली बघा मंडळी जवळ. अनामिका सोना, आज आपल्याला सुट्टी. अनामिका बोलत असेल झालं काय आधी, आज घरी कसं असं बोलत असेल ना, ना सोना? काय? हा ठीक आहे ठीक आहे. चला मंडळी, थोडं माझं आवरून घेतो, जाऊन येतो जरा खाली. आणि हे बघा मंडळी, आमच्या सोसायटीमध्ये पूजा आहे सत्यनारायणची, म्हणून बघा कसं मंडप घातला आहे ते.
सत्यनारायणची पूजा आमच्या सोसायटीमध्ये.
काल हेच काम चालू होतं त्याच्यामुळे आवाज येत होता खूप. आणि आज बघा, आज त्यांचं रेडी झालंय बांधून. खाली गेलो की तुम्हाला दाखवतो कसा स्टेज वगैरे बांधलाय ते.
जा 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 ना, जा ना, जा.
आणि अनामिका बघा,
तिथे मांजर आलंय ना म्हणून जात नाही ती. जा जा ना, घाबरली आहे.
<laughs> अनामिका घाबरली आहे.
हो जा.
तिथे मांजर खाली आलाय, इथे आलेला आता मगाशी वरती आलेला ते चढून, तर ती अनामिका तिला बघून घाबरली.
बघ आता घ्यायला सांगते बघ, हे बघ कशी नक्क लावली मला. नाही तर तिला जायचं
हॅलो मंडळी, गुड इव्हनिंग.
आवाज ऐकून झाला नाही.
झालं, माझी कामं आटपली, सकाळपासून होती ती. आणि आत्ता बघा, आत्ता आलोय घरी. एवढा अख्खा दिवस गेला माझ्या कामामध्ये. आणि आज आली आहे घरी माझी बहीण आली आहे, मनीषा आली आहे,
हे करू दे तुला. तिळगुळ गोड बोला मनीषा, तिळगुळ झाडलेच तर बघ.
ती तिळगुळ घेऊन आली आहे स्पेशली. मनीषा
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
Thank you.
आमचं तिळगुळ खाणं चालू आहे आणि अनामिका पण आली आहे मध्ये मध्ये.
बघा ममता पण आपला तिळगुळ मनीषाला भरवते आणि मनीषा तिचा तिळगुळ आम्हाला देते.
हो, तिळगुळचं चालू आहे आमचं खाणं वगैरे देणं एकमेकांना.
आणि बघा अनामिका पण आली आहे बघा, बघा अनामिकाचा अटॅक बघा. ते असं नवीन कोण आलं ना की अटॅक करायला येते.
अनामिकाने पकडलं मनीषा,
ये अनामिका, नाही चावायचं ते मनीषा आहे ती, नाही चावायचा, नाही चावायचं.
असं नाही करायचं. मनीषा कधीतरी येते ना खूप दिवसानंतर.
हो, खूप दिवसानंतर आले मनीषा आज.
हे घे.
आम्ही आता थोडा चहा घेतो.
इथे बसून खा.
नको नको, तुझ्याकडे परत येईल. इथे येशील, बे, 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 इथे आली, इथे आली, वर, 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 ये, ये.
आणि हे बघा, स्पेशली ममता आणि मनीषा करतायत भजी.
खेकडा भजी बनवत आहेत आणि तिथे बटाटा भजी पण आहे.
बस. त्याला पण लागेल ना गं, वाटतं नंतर परत करावं लागेल असं वाटतं ना.
आणि मस्त खमंग गरमागरम भजी. काय म्हणता,
बटाट्यासाठी नंतर करतो ना.
आज स्पेशल कसा बेत? मनीषा आली म्हणून.
मनीषाला खायची आहे भजी.
हो चालेल, मला पण खायची आहे तुमच्या दोघांच्या हातची भजी.
मनीषाला भजी खायची. मनीषा बोलते भजी बनव पाहिजे, भजी खायची आहे मला.
वाव, थांब एकदा एकदा कर,
पण ते ते खाली असेल.
एकदा कर, मस्त केलंस काहीतरी, कर एकदा मस्त.
भजी.
चला ठीक आहे, आता गरम गरम खेकडा भजी रेडी करतायत.
थोडी तेल नाही भाजली होती तिला. पीठ लागेल ना.
चला आता गरम गरम भजी रेडी होतील.
सगळ्यांनी या खायला.
येस, या मंडळी तुम्ही पण.
आणि मंडळी फायनली ममताच्या आणि माझ्या बहिणीच्या आजची भजी रेडी झाली आहे आणि मस्त असा खमंग असा सुगंध पसरला आहे भजीचा, त्यामुळे खाऊन घेतो.
या सर्वांनी जेवायला.
आता जेवायला बसते आम्ही. आम्ही इकडे मध्ये, कारण तिकडे अनामिका आहे ना, तर मग ती येत राहते अनामिका जवळ, मग जेवायला वगैरे देणार नाही.
ओके,
आणि मग आपण जेवताना तिला पिंजऱ्यात ठेवायचं ना, ते कोंडून ते बरं नाही वाटत आम्हाला, म्हणून मग आम्ही इकडेच बसतो.
हो या मंडळी सर्वांनी जेवायला. हा स्पेशल केलाय ममताने आणि मनीषाने भजी. हे बघा.
आमचं आत्ता जेवण झालं आणि आम्ही आता खाली राऊंड मारायला आलो. तर हे बघा सोसायटीमध्ये बघा क्लिनिंग कशी केली आहे छानपैकी. उद्या पूजा आहे म्हणून पूर्ण सोसायटी कंपाऊंड धुवून काढलं आहे आणि डेकोरेशन पण केलं आहे. आणि बघा आम्ही इथे चालत चाललो आहे तर तिथे दुसऱ्या सोसायटीमध्ये पूजा चालू आहे, त्याचा पण आवाज येतो आहे कसा बघा. हे बघा आमच्या गेटच्या इथे बघा कसं डेकोरेशन केलं आहे आणि आतमध्ये पण बघा कशा अशा लाईट्स वगैरे सोडल्या आहेत.
पण लाईटचा फोकस येतोय ममता.
खूप छान असं डेकोरेशन केलं आहे पूजेसाठी. आणि हे बघा पूजेसाठी मंडप कसा मस्त असा सजवला आहे बघा. वरती पण किती मस्तपैकी असं डेकोरेशन केलं आहे. आणि हे बघा अशा प्रकारे खूप छान असं डेकोरेशन केलं आहे पूजेसाठी. आणि हे बघा अनामिका बघा कशी झोपली आहे ती ममताच्या हातामध्ये बघा, जसं काय लहान बाळ झोपतात अशी झोपली आहे बघा. आणि स्वतःला मस्त ती असं गोंजारून घेते. खूप छान वाटत होतं बघून, कशी मस्तपैकी झोपली आहे बघा.
पिंजऱ्याला बाहेर काढण्यासाठी बाहेरला जरा झोपली झोपली.
ममता पण तेच सांगते. आणि हे बघा मंडळी कसा मस्त असा मकर सजवला आहे सोसायटीमध्ये आमची पूजा आहे म्हणून. आणि भजनी मंडळ पण आलं आहे, त्यांचं भजन चालू आहे. मस्त असा कमळाचा मकर यावेळी ठेवला आहे सोसायटीने. आणि मी दर्शन करून घेतलं सत्यनारायण यांचं. हे बघा कसा सुंदर अशी सजावट केली आहे आणि पूजा पण यथासांग झाली आहे.
आणि आता भजन आटपलं आणि भजनी मंडळाचा सत्कार करत आहेत सोसायटीतर्फे. त्यांना श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
थांबा, या कॅमेऱ्यात.
विनंती आहे की त्यांनी जेवून घ्यावे. त्या वेळाची जेवणाची वेळ टाळता कामा नये, की शक्यतो त्यांनी जेवून घ्यावे. आणि इथे प्रोग्राम.
आणि बघा सोसायटीमध्ये अशी छान अशी रांगोळी काढण्यात आली. बघा कशी वाटते ती तुम्हाला सांगा कमेंट्समध्ये नक्कीच. आणि फायनली जेवणाची घोषणा झाली आणि सगळे बघा सोसायटीमधले कसे जमा झाले जेवणासाठी. मी पण माझं ताट भरून घेतलं आहे. हे बघा,
संस्कार नहीं कमा सकते।
हे बघा सगळे कसे आपापल्या सोयीप्रमाणे बसून जेवणाचा आस्वाद घेत आहेत. आणि बघा अशी मस्त अशी अरेंजमेंट केली होती सोसायटीतर्फे जेवणाची. चला मंडळी, फायनली मी माझा व्हिडिओ इथेच एंड करतो आणि फॉलो करा Kokani.chetan. कोण नवीन असतील ते प्लीज सबस्क्राईब करा my channel. Bye मंडळी.